Hello everyone, welcome to Her Daily Tales YouTube channel. So जसं तुम्ही पाहू शकतात, आज आपण निघालो आहोत फिरायला. आपण चाललो आहोत mini Goa. Yes, you heard it right, mini Goa. Mini Goa म्हणजे गोव्याला नाही आहे, तर हे आहे नालासोपाऱ्याला Kalamb Beach जवळ. सो आपण आता पोचलो आहोत आपल्या रिसॉर्टला. इथे पार्किंगसाठी खूप स्पेस आहे. हे एंट्रन्स आहे. इथून वरती रूम्स आहेत, इथे काही कॉटेजेसही आहेत. सो आपण ह्या साईडला रूम घेतला आहे, तर इथला व्ह्यू बघा. हा लॉन एरिया आहे, हा डायनिंग एरिया आहे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. चला तर तुम्हाला मी रूमची टूर देते. सो एंटर केल्यावरती आपल्या रूमचा व्ह्यू काही असा दिसतो. इथे तुम्हाला लगेज ठेवण्यासाठी खूप स्पेस आहे, वॉर्ड्रोब्स आहे. ओव्हरऑल ह्या प्राईसमध्ये ओके ओके रूम होतं. थोडं क्लिनलीनेस आणि व्यवस्थित मेंटेन करायला पाहिजे होतं. त्यानंतर आम्ही थोडं फ्रेशन अप झालो आणि मग थोडं स्नॅक्स वगैरे केलं. सो ह्या रिसॉर्टचं सगळे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. हा प्ले एरिया आहे, स्विमिंग पूल आहे, स्लाईड्स होते तिकडे. खूप छान व्ह्यू. हे यांचं फूडचं मेन्यू आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. खूप छान टेस्ट आहे फूडची. आणि हा व्ह्यू बघा, सो मेस्मरायझिंग व्ह्यू आहे हा. त्यानंतर आम्ही मस्त रेस्ट केलं आणि नेक्स्ट डेला मग स्विमिंग पूलमध्ये आलो. हे स्लाईड्स चालू केले होते ते. So that's it in the vlog. Video आवडल्यास नक्की like, share and subscribe. Thank you for watching.